चांदूर रेल्वेत गांधी जयंती जयंतीदिनी जेलभरो आंदोलन श्रावणबाळ संजय गांधी निराधार व अपंग योजनेच्या रखडलेल्या मानधनाचा मुद्दा तापणारा मादमी पार्टी शिवसेना भाकप जनता दल माकप स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आक्रमक भूमिका चांदूर रेल्वे तालुक्यातील श्रावणबाळ योजना संजय गांधी निराधार योजना अपंग योजनेच्या लाभार्थ्यांचे मानधन अनेक लाभार्थ्यांचे रखडलेले असून त्वरित मानधन न मिळाल्यास दोन ऑक्टोंबर गांधी जयंतीदिनी भरो आंदोलन करण्याचा आक्रमक इशारा आम आदमी पार्टी शिवसेना ठाकरे गट भाकप जनता दल सेक्युलर माकप स्वाभिमानी शेतकरी संघटना व लाभार्थ्यांतर्फे तहसीलदार यांना मंगळवारी सप्टेंबर तेवीस निवेदनातून दिला आहे चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींसाठीचे मासिक मानधन गेल्या सात ते आठ महिन्यांपासून खात्यावर जमा झालेले नाही यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे दैनंदिन खर्च औषधोपचार व घरगुती जबाबदाऱ्या पार पाडणे कठीण झाले आहे यासंदर्भात ऑगस्ट पंचवीस रोजी लाभार्थ्यांसह बैठा सत्याग्रह आंदोलन तहसील कार्यालयात करण्यात आले होते यावेळी प्रशासनाच्या विनंतीवरून सदरचे आंदोलन तात्पुरते स्थगित केले होते आणि प्रशासनाला एक पर्यंतचा वेळ दिला आहे यानंतर मंगळवारी पुन्हा स्थानिक तहसीलदार यांना निवेदन देऊन लाभार्थ्यांना मानधन न मिळाल्यास दोन ऑक्टोंबर गांधी जयंती रोजी तहसील कार्यालयावर तीव्र आंदोलन जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे तसेच श्रावण बाळ योजना संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात वाढ करून दोन हजार पाचशे रुपये देण्यात यावे ही सुद्धा मागणी करण्यात आली आहे ज्येष्ठ अपंग विधवा यांचा मानधन गेल्या सात आठ महिन्यापासून रखडलेला आहे यासाठी आम्ही पक्ष एकवट राहो त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी यामध्ये आम आदमी पार्टी ठाकरे गट शिवसेना कॉम्रेड जनता जनता दल आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सुद्धा असे इतक्या पक्ष मिळून आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी इथे एक बैठा सत्याग्रह काही अगोदर केला होता आणि त्या दरम्यानच सांगितलं होतं की या संवेदनशील विषय आहे या म्हाताऱ्यांचा ज्यांना काही आधार नाही त्यांना गोळ्या औषधीसाठी सुद्धा आता पैसे भेटत नाही गेल्या सात आठ महिन्यापासून त्यांची फार बिकट परिस्थिती आहे ती कोण्यातरी तरी वेगळ्या वळणावर जाऊ नये म्हणून आम्ही शासनाला वारंवार निदर्शनास आणून देऊन राहिलो तरी सुद्धा त्यांनी अद्यापपर्यंत काही दखल घेतली नाही आम्ही त्या आंदोलनातच बैठा सत्ता आंदोलनातच सांगितलं होतं की दोन ऑक्टोंबर पर्यंत यांचं मानधन तुम्ही द्या अन्यथा दोन ऑक्टोंबरला मग मोठं आंदोलन होईल त्याच उद्देशानं आम्ही दोन ऑक्टोंबर त्या दिवशी दसरा सुद्धा आहे आणि सोबत महात्मा गांधी जयंती आहे तर ही महात्मा गांधी जयंती आम्ही पोलीस मध्ये साजरी करणार आम्ही जेलघोरा आंदोलन या सगळे पक्ष मिळून सगळ्या लाभार्थ्यांना घेऊन या चांदुरेवी तालुक्यात करणार आहे फक्त उद्देश एवढाच आहे की यांचं मानदान हे तात्काळ मिळालं पाहिजे जर मिळालं नाही तर हे जेलभरो आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही